हॅलो गाईज, तर कसे आहात सगळे? तर अ, आजचा ब्लॉग असा असणार आहे की prank ब्लॉग आहे. तर अ, बघा तुम्ही नक्की कसा झालाय ते आणि कोणावर केलाय मी तो, आणि खूप भारी झालेला आहे. रिॲक्शन तर खूप भारी भारी आहे. तर तुम्ही सांगणार ना इन डिटेल तुम्हाला की काय आहे काय नाही ते, पण तुम्ही बघा पुढे कंटिन्यू करा आणि नक्की सांगा, कॉल मला कमेंट करा की ब्लॉगमध्ये कसे रिॲक्शन भेटलेत आणि कसा झालाय. मला नव्हतं वाटलं सक्सेस होईल म्हणून, पण तो झाला थोडा सक्सेस. तर अम, अ, भारी झाला आहे ब्लॉग, तुम्ही कंटिन्यू करा. आणि अजूनही आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो कंटिन्यू करा.
Your call has been the person you're trying to reach is not available. At the tone.
हा,
हॅलो,
हॅलो.
करण बोलतोय का?
हा, कोण बोलतोय?
वैष्णवी बोलतेय.
हा,
वैष्णवी, ओळखलं नाही का?
नाही.
अरे कॉलेजमध्ये होतो ना आपण एकत्र.
कोण?
अरे वैष्णवी,
कोण?
अरे वैशू,
कोण कोण वैश्य?
वैश अरे कॉलेजमध्ये करण आपण होतो.
कुठल्या कॉलेजमध्ये?
आता तुला कॉलेज पण माहित नाही का आपलं?
आपलं कॉलेज कुठलं? माझे दोन तीन चार कॉलेज होते.
अरे ट्वेल्थला नाही का आपण एकत्र होतो?
हा,
ट्वेल्थला.
कुठले?
हॅलो,
कुठे?
तू जर बाजूला आहे ना, मला आवाज येत नाहीये तुझा.
कुठल्या कॉलेजला?
हॅलो, हा जोग जोग.
हॅलो. हा, जोगला होता. हा.
हां, मी आता तुला फेसबुकला बघितलं.
अच्छा.
हां, ओळखलं नाही का तू?
नाही ओळखलं.
अरे वैष्णवी बोलतीये.
वैष्णवी कोण?
गायकवाड.
गायकवाड? नाही, नाही ओळख.
विसरला वाटतं तू, लग्न झालं तर सगळं.
हा.
कधी केलंस लग्न?
तीन वर्ष झाले.
हॅलो,
तीन वर्ष झाले.
अरे काय किती लाईक करत होती तुला.
अच्छा. मग?
बाहेर आहे ना जरा बोलायला.
बाहेरच आहे.
फॅमिली आहे का सोबत?
हा.
अच्छा, मग नंतर कॉल करू का?
बोलतोय कोण ते मला मला काही कळलं नाही ते. ठीक आहे, ठीक आहे, करेल नंतर. कोण आहे?
हॅलो,
वैष्णवी गायकवाड.
Hello, hello.
ना?
हॅलो.
मी मुद्दामून कट करते, त्याने उचला म्हणून. मी म्हणते अरे तू तिला कशाला देतो? काय बोलू काय बोलू काय बोलू, कट करते मुद्दामून. तिने उचलल्या म्हणून तिलाच वाटू द्यायला येत. आता ती करणला म्हणून तूच बोल.
बापरे,
दिव्या वगैरे करते आलो आता मरताय करण्या.
उचला.
ती बोलतीये ना, ती बोलतीये, तिला म्हणते नाही, त्याने आता उचललं की म्हणते अरे तू तिला कशाला देते, मी तुला कॉल केलाय, भांडणं लागायची ना बाबू.
कोणीही
दिव्या कसली रिअल कर सिरियल मध्ये आधी ट्रू कॉलर बिकॉलर सर्च करून तिने कॉल केला ना, खरंच वैष्णवी गायकवाड आहे कोण तर,
आहे माझं ट्रू कॉलरला.
वैष्णवी गायकवाडच आहे ना. पण नाही सक्सेस होना चाहिए, फोटो नाही ना.
नशीब फोटो नाही ट्रू कॉलरला.
आता ती जोगला नव्हती, हे दोघे ना कॉलेजला इकडे होते, खालच्या कॉलेजला कुठेतरी एकत्र होते, कुठे ते नाव आहे मला नाही माहिती, तिथे एकत्र होते म्हणून ते नाव नाही घेतलं, कारण ती म्हणली अशी मला नाही माहिती ते. थोड्या वेळाने करते, बघू काय म्हणते. <laughs> काय हे शिपाई दाखवतो.
ही दोघं कशी
शी म्हणती का मला?
कसे बघतात ते,
शी.
ओय हे हे ही दोघं म्हटली ती.
हे दोघं कसे बसले ते असं दाखवते.
दिव्या कॉल करते कंटिन्यू.
महाराज महाराज महाराज.
आता काय खरं नाही. मी म्हणली फॅमिली सोबत आहे का, तो म्हणतो अच्छा अच्छा नंतर कॉल करतो.
म्हणतात हा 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 हा, म्हणजे म्हणले कोण आहे तर ते कोण वैष्णवी गायकवाड कोण आहे?
करू का? मग तिने उचलल्या मग बोलता नाही येणार.
हा ना, त्या फक्त काहीतरी बोलतील नाही तर मग
उचक उचकन दिव्या. थांबा, कट केला ना ते बरं झालं तिला ना, हे बोलू नको तिला, हे कळन की यार नाही का मी बोलले कट केला, ब्लॉकला टाकला का काय.
रिंग नाही वाजत आहे का? कट करून लाव बरं परत. ते आधीच वाजत.
दिव्या ऐकती ती, कोण बोलत नाही तिकडे बोलणार.
स्पीकरवर ठेवला असेल त्यांनी.
हॅलो
हॅलो, कोण बोलताय? हॅलो. हॅलो.
तिला पिसळली पण की आमच्या पिसळलेली आहे, बघू शकता तुम्ही. हॅलो, हा
हॅलो, कोण बोलते का तू? कळत नाही का तुला बिंडो?
वैष्णवी बोलतेय.
कोण वैष्णवी आणि का फोन करते याला?
काम होतं जरा,
काय काम आहे? बोल, काय काम आहे?
त्यासोबतच बोलायचं होतं,
कशाबद्दल कशाबद्दल बोलायचंय?
त्यासोबत बोलायचं होतं.
कुठल्या बद्दल बोलायचंय? तू काय बावट आहेस का जरा? बिंडो सांगतोय, तू ओळखत नाही तरी फोन करतीये, मिस कॉल देतीये.
अगं
कंप्लेंट करू का तुझी मी? कोण कोण तू? वैष्णवी गायकवाड कोण आहे?
फोन आलेला आहे पण मी उचलत नाही, ती चिडली आहे. बघू बरं उचलते काय म्हणते, बघू का. चिडलेलंच घेते.
मम्मा तुला.
पागल आहे का नाही? चुप ना. जा ना बाहेर यार. तुम्ही तुम्ही का बसले? तुम्ही मध्ये बोलू नका ना, कागीला समजून थांब. मामी ती प्रँक तुला माहिती आहे ना, प्रँक करतोय आपण. जा बाहेर जा, बोल नको. फोन आलाय, दोनच मिनिटं शांत बस.
हॅलो
हॅलो
हॅलो,
हॅलो,
हा
अरे तू तिला कशाला फोन देतोय?
हॅलो, गौरी नाहीये. हॅलो,
हॅलो,
हा
कोण गौरी?
Gauri Mengade.
अरे वैष्णवी बोलतेय.
वैष्णवी बोलते का? व्हिडिओ कॉल करणार आहे नंबरला.
कसं वाटलं प्रँक?
नाही नाही, इथं घेतला आवाज.
अरे जीव नाही दिव्याची रिएक्शन बघून मला
मगाशी माव होती सोबत म्हणून आता जरा हे झालं म्हणून मला लगेच आवाज कळला.
आता तुला दक्ष आवाज आला असेल
नाही, शपथ दक्ष आवाज नाही आला.
मग.
तो हॅलो केला नाही तेव्हाच लगेच कळलं मला.
अच्छा, दिव्या दिव्या दिव्याची रिएक्शन काय होती? दिव्या काय म्हणते? दिव्या म्हणजे कंप्लेंट करते का तू?
I miss काय?
नवीन नंबर
आणि ट्रू कॉलरला सर्च केलं की नाही?
अजून दोन महिने बाकी एप्रिल फुल.
मी सुरुवात केली मग नाही, मी चेक करत होते तुझं करणवर किती प्रेम आहे.
अच्छा, एकच ते म्हणते, मला काय म्हणते, मी तुला लाईक करायचं, तू लग्न केलं.
सांगा की.
दिव- दिव्याने कसं काय फोन घेतला पण?
मग आम्ही चाललोय बाहेर, निघालोच होतो.
हम्म.
निघालो ही बाबा एवढी रडती रडती.
अहो, एवढं किरकिर करते माझ्या अंगावरती.
अच्छा, म्हणून मी तुला म्हटलं बाहेर आहे म्हणतो फॅमिली सोबत आहे. अच्छा, तुला नंतर कॉल करतो.
आणि मला नाही नाही मला डाऊट आला, म्हणलं कोणतरी प्रँक करतंय.
हाल तुला डाव.
म्हणलं थांब जरा. आणि आता जरा का- गाडी बसल्यावरती कळलं, जरा ह- हळू ऐकू म्हटलं कोण आहे, तर लगेच तुझा आवाज आला.
हम्म, हम्म.
देव काय बोलले तुला?
दे- ते ब्लॉग मध्ये बघतो आता दिव्या काय बोलली. दि-
मला सुखी संसार.
दिव्या म्हणती तुझी पोलीस कंप्लेंट करू का मी?
काय बोलते?
अरे मग ती बोलत असताना तू कुठे होतास?
हा?
ती बोलत असताना तू कुठे होतास?
मी गाडी काढत होतो.
गाडी गाडी घेऊन होते.
अच्छा, मग तू ब्लॉग नक्कीच बघ आता. आणि तू काय ब- ऐक ना, आणि दिव्या आपलं करण तू काय बोलत होतो ना ते दिव्याला ऐकवते.
ऐकू की ऐकू की ती माझ्या बाजूलाच होती.
हा का?
हा.
कसा प्रँक सक्सेस झाला माझा, थोडं झालं, अजून व्हायला पण होतं दोन दिवस.
तिला बोला, तिला जरा मी असं आठवत होतो, मी मी विचारत होतो अरे कोण
नाही, नंतर मी म्हंटल बापरे यांची भांडणं व्हायची वगैरे. दिव्या फुल दावात.
भांडण नाही, तिने मला म्हटलं कोण वैष्णवी? मी मित्राला फोन लावणार होतो, अरे आख्या आपल्या वर्गात कोण वैष्णवी काय कोण? मी तर मोबाईल ट्रू कॉलर सर्च करत होतो आणि ट्रू कॉलर कोण नाव येईना.
मग ट्रू कॉलरला तेच नाव आहे.
हा का?
हम्म.
तुला कुठला मोबाईल सापडला?
वो मेरा खास फ्रेंड का है.
अच्छा, चांगला प्रँक केला.
हम्म. अरे माझे प्रँक करताना माझे कार्टून शेजारी बसले दोन, ते पण बोलले नाही काय, गुपचूप ऐकतात ते काय बोलतात ते.
अच्छा, तुला आम्ही काल तुला अं, हे बघत होतो, काय ब्लॉग बघत होतो. एक अशा प्रकारे काही काही आपला छोटा हर्ष.
कुठला रे? मिनी मिनी हा.
काही नको नको.
चुप बस तू, नको नको.
अरे उद्या माझ्या बायको तुम्हाला किती प्रेम आहे कळतंय का?
मा मेरे सामने बघ की कळतंय तरी. दिव्याच्या दिव्याची ऍक्ट भारी होती हा. मी म्हंटल
अगं आम्ही मी पण दिवसभर वैतागलोय, हे पण वैतागले आज. आम्ही जरा आता चाललोय जरा थोडस बाहेर, निवांत चाललोय, तेवढं तुझा फोन टाइम बघून फोन आला साडेबारा.
मी आपलं सर्च केला, म्हटलं ते घरी असतील, त्याला आताच करावा फोन. नंतर मी तुला म्हटलं नाही का बाळ रडतंय.
मला आठवत मला जेवढं आठवतं तेवढं असं कोणच नव्हतं वैष्णवी गायकवाड वगैरे. वैष्णवी नावाचीच मुलगी नव्हती मला.
अरे असं तरी तू दिव्याला कशाला सांगणार आहे?
दहा बारा जणीच होत्या वर्गात.
नाव सांग ना मग कोण कोण होती.
अरे आता असं लगेच कसं काय कळणार ग?
अच्छा.
हम्म, तुझा ब्लॉग चालू आहे मला माहिती.
तुझा ब्लॉग चालू आहे. अशा प्रकारे तुझा ब्लॉग चालू आहे.
मला ना
थेट आता तो थेट आता मी ब्लॉग टाकणार आहे.
येस, थेट गाईज, आता थेट दिव्याचा आणि करणचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे. कसा प्रँक मी सक्सेस केलाय. थोडा अजून व्हायला पाहिजे होता, पण काय झालं, मध्येच पचका झाला.
बस करा, बहिणीचा आवाज मी बरोबर ओळखला, लगेच ओळखला.
हो का? नाही, लगे लगेच नाही ओळखला.
इकडे तरी असं वाटत होतं की ना, अशी कुठेतरी गुदमरल्यागत बसली आणि अशी बोलत होती पहिले, हॅलो मी वैष्णवी बोलते.
हा मग अरे मग अरे मग अशीच एक्स गर्लफ्रेंड अशीच बोलते.
नाही
वैष्णवी मला लाईक केलं
नाही, तू पडलाय.
एक्स गर्लफ्रेंड अशीच बोलते,
मम्मा
डायरेक्ट नाही बोलत अशी.
अशी डायरेक्टच बोलते ग बस. हॅलो, मी पहिले म्हटलं हॅलो कुठे आहेस तू?
आणि हिला म्हणत होती, तू मला त्याशी बोलायचंय थांब दोन मिनिट असं थांब.
कुठे पडली?
अरे प- पहिलं मी कट केले कॉल दोन तीन, कारण की तू दिव्याकडून घेशील आणि डायरेक्ट तुला घेशील, असं तुला फोन घेशील की दे मी बोलतो म्हणून, म्हणून मी कट केले.
तुला चेक करायचं तर कर पॉकेट बघ.
तर दिव्या काही सोडेनच फोन तुझा.
माझ्या मित्रांनो, मी आणि परत गाडीत घेतली ना तेव्हा तिने लगेच कळलं मला.
नाही याच्यात माझं सामान आहे का?
ऐकलं म्हटलं जरा कोण आहे प्रँक करणार आहे, म्हटलं मग कोण आहे, पण मला लगेच कळलं नाही की गौरीताई करेल प्रँक म्हणून.
हम्म. कसं काय कळलं?
प्रँक तुझा त्या ब्लॉग आहे ना, वन मिलियन व्ह्यूज होणार.
गप तू दिव्या.
ए, ते नको घेऊ. मम्मा
बरं चला, या जाऊन फिरून.
हा.
Bye bye
चल बाय.
बाय. दिव्याचे रिॲक्शन छान होती ना.
हम्म.